विधानसभा निवडणूक जशी जवळ येत आहे तसा kopargaon मतदारसंघात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचाराचा वेग अधिकच वाढला आहे. मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून प्रत्येक मतदारांशी व्यक्तिगत संपर्क ठेवून असलेल्या आमदार आशुतोष काळे यांचा जनसंपर्क अतिशय दांडगा आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रत्येक मतदारांपर्यंत ते पोहोचले आहेत व कॉर्नर प्रचार सभांच्या माध्यमातून मतदारसंघाच्या विकासाच्या संकल्पना मांडत असून या सभांना नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद देखील मिळत आहे.
जिथं आपण जन्माला आलो, हे माझं घर आहे शेजारी. तुम्ही सर्व इथले स्थानिक लोक आहे. तुम्ही इथं लहानसे मोठं झालो, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुमच्या मुलासारखं आहे, भावासारखं आहे. तुम्ही हे बघतात kopargaon शहरात पाण्याची परिस्थिती काय होती. पूर्वी kopargaon शहरामध्ये रेशन कार्डवर पाणी वाटप झालेलं आहे. लहानपणी आम्ही बघायचो, 2 वेळेस नळाला पाणी यायचं. लहानपणी बघायचो दोनदा पाणी यायचं नळाला. त्यानंतर पाण्याची कंडिशन अशी भयानक होत गेली का पाणी 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवसांनी एकदा पाणी प्यायला मिळायचं. 28 दिवस तर रेकॉर्ड ब्रेक झालं. कालांतराने आमच्या नशिबाने आशुतोष दादा काळे या आमदार संघामध्ये उभं राहिले मतदारसंघात, आणि आपल्याला आपण आपल्या आशीर्वादाने ज्यावेळेस त्यांना इलेक्शनमध्ये निवडून आणलं, त्यांनी स्टेजवर उभे राहून एकच शब्द घेतला होता, आपल्याला एकच विचार केला होता का आपल्याला kopargaon शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे. ज्यावेळेस ते गांधीनगर, सुभाषनगर, टिळकनगर अशा भागात फिरतात त्यावेळेस फिरत होते, त्यांनी हे टाक्या बघितल्या आणि त्यांच्या डोक्यात एकच म्हणजे विचार आलं का हे लोकांचे जे पाण्याच्या टाक्या आहे ते आपल्याला त्याच्यावरून सुटका लोकांना घेऊन द्यायची. आपल्या आपल्या छोटे छोटे गल्ल्या गोळ्या आहे ते ज्यावेळेस प्रचारला फिरायचे तर भाई पाण्याची काय कंडिशन आहे इथं म्हणजे महिना महिना पाणी येत नाही, म्हणून लोक पाण्याचा बॅलन्स करून ठेवतात. त्यांनी हे विचार करून पाण्याची व्यवस्था इतकी चांगली केली का 2 दिवस आड आपल्याला पाणी मिळतंय. त्याचा सर्व काही श्रेय असेल आज दादांना आहे. कोणी तीनपट उठल, काही सांगल, आमच्यामुळं झालं, आमच्यामुळं झालं, हे चुकीचं आहे. दादा, तुम्ही जे काही पुण्याचं काम केलेलं आहे, आमच्या माता भगिनीचं तुम्ही डोक्यावरचा हंडा खाली घेतलेला आहे, त्याचा आशीर्वाद नागरिक तर देतीलच, आमच्या महिला देखील तुम्हाला दुसऱ्यांदा देतील. दादा आगे बढ़ो, आशुतोष दादा आगे बढ़ो, एकच वादा, एकच वादा.
आपल्या तरुणांना, माता भगिनींना रोजगार कसा मिळेल याची आपल्याला त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून आपल्या kopargaon तालुक्यामध्ये सोनेवाडी आणि सावळीविहीर या ठिकाणी 500 एकराची MIDC त्या ठिकाणी मंजूर झाली. 200 एकरामध्ये एका कारखान्याचं काम सुद्धा चालू आहे. राहिलेल्या 300 एकरामध्ये आपण नवीन उद्योग आणण्यासाठी प्रयत्न चालू केले. एवढ्यावर न थांबता आपल्या kopargaon शहरामध्ये स्टेशन रोडच्या बाजूला 450 एकर जमीन शासनाची आपल्याला MIDC ला वर्ग करून तिथे देखील आपल्याला नवीन उद्योग आणायचे आहे, तिथे देखील आपल्याला रोजगार निर्माण करायचा आहे. यासाठी भविष्य काळामध्ये माझा प्रयत्न राहणार आणि म्हणून ती चिंता आपल्याला त्या ठिकाणी करायची. आता काय आपण कोणी काहीतरी सांगतंय त्याच्या मागे पळतोय, या गोष्टी आपण आता थांबवल्या पाहिजे. गरज काय आपली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला आपला प्रपंच चालवण्यासाठी काय गरजेचं आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या मुलींना शासनाच्या माध्यमातून व्यावसायिक शिक्षण मोफत झालेलं आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या युवकांना प्रशिक्षणसाठी शासनाने योजना काढलेली हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. अनेक शासनाच्या योजना आहे. इथं जेवढे माणसं बसलेले, तुम्ही जरी जेवढे मोजले त्याच्यापेक्षा जास्त योजना या शासनाने विविध स्तरावर त्या ठिकाणी विविध घटकांसाठी काढलेल्या आहे, ज्याचा लाभ आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. आता फक्त तो लाभ आपल्याला घ्यायचा आहे, यासाठी काय करावं लागेल हे आपण जाणून घ्या. परंतु या शासनाच्या माध्यमातून निश्चितपणाने सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, हे होण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न या 5 वर्षामध्ये राहिलेले आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद होता, माझे प्रयत्न होते आणि अतिशय निष्ठेने प्रामाणिकपणे या 5 वर्षामध्ये मी काम केलंय. म्हणून आपल्याला kopargaon शहराचा आणि आपल्या kopargaon तालुक्याचा बदल होताना त्या ठिकाणी जाणवतो. हे तसं सोपं नाही. पाणी पुरवठा योजनेचे जर विचार केला, 85% रक्कम ही राज्य शासन देत असतं आणि 15% रक्कम ही नगरपालिकेला भरावी लागते. ती 15% रक्कम किती? 20 कोटी रुपये. ते 20 कोटी कोणी भरायचे? नगरपालिकेने भरायचे. नगरपालिका म्हणजे काय? शहरामध्ये राहणारे नागरिक. हे तुमच्या आमच्याकडनं हे 20 कोटी रुपये वसूल होऊन ज्यावेळेस हे नगरपालिकेचा हिस्सा राज्य शासनाकडे भरला जाईल त्यावेळेस ती योजना पूर्ण झाली असते.
पण तुम्हाला कुठलाही तोशीच लागू नये म्हणून ही 20 कोटी रक्कम सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून मी मंजूर करून आणली आणि म्हणून हे आपलं काम आज पूर्ण झालेलं आहे. आता 3 दिवसाआड पाणी आपल्याला मिळतं आणि आपल्याला रोजही पाणी घ्यायचंय. तेव्हा आपण सर्वांनी काही निकालाची चिंता नाही मला, निकाल तुमच्या उपस्थितीवरनं लागलेला आहे, निकाल लागलेला आहे, बरोबर आहे का? आपल्याला मताधिक्य घ्यायचंय, याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे. आपला 11 नंबर वॉर्ड आहे Kopargaon शहरामध्ये. 11 नंबर वॉर्डचं मताधिक्य एवढं पाहिजे का शहरामध्ये रेकॉर्ड झाला पाहिजे. करणार आहे का रेकॉर्ड? काय आवाज आहे ना तुमचा?
सगळ्यांनी दोन्ही हात वर करून दादांना खात्री द्या. सगळ्यांनी दोन्ही हात वर करा जोरात. Thank you.